नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहेत सर्व? कसे आहेत सर्वजण? या आजचा विषय थोडा वेगळा आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्या होत्या, ताई साडी मिळणार आहे का, साडी मिळणार आहे का? काल आपण लाईव्ह घेतली नव्हती कारण मी काल आपल्या हिंदू मोर्चासाठी गेले होते, त्यामुळं मला काल लाईव्ह घेता नाही आली. तर बऱ्याच महिलांचे प्रश्न होते की ताई साडी मिळणार आहे का, तर त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. मी त्याची अगोदर माहिती घेतली, ती साडी कोणाकोणाला मिळाली आहे त्याची माहिती घेतली. एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. एप्रिलचा हप्ता मला अजून माहित नाही चालू झालाय का नाही ते, पण 30 तारखेच्या अगोदर सांगितलं होतं, तर आज आहे 28 तारीख, तर बघूया आता होईल चालू 1-2 दिवसात. म्हणजे आज तरी मला अशी अपडेट नाही आली आणि मी आज चेक करूनच बसले. मी जेव्हा इथे लाईव्हला बसले ना तर मला माहिती होत होतं की कुठला प्रश्न येणार आहे, तर एप्रिलचा हप्ता सुरू झालाय का हा प्रश्न येणार होता. तर मी आत्तापर्यंत जेव्हा मी इथं आत्ता लाईव्ह घ्यायला बसले ना, मी पाहून आली आहे की एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे का. तर या ठिकाणी बसल्यावर तर माझ्यापर्यंत अशी कुठलीही अपडेट नाही की एप्रिलचा हप्ता आज 28 तारखेला आलेला आहे म्हणून. जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही सांगू शकता मला, आणि कुठल्या जिल्ह्यामधून आहात तेही सांगा. माझ्या माहितीमध्ये आज तरी हप्ता आलाय अशी कुठंच माहिती नाही आणि मी हे चेक करूनच बसली आहे लाईव्हला, त्यामुळं 10वा हप्ता 30 तारखेच्या अगोदर सांगितलंय, तर मला असा अंदाज आहे साधारण 30 तारखेपासून सुरुवात होईल, किंवा मग जर उद्या 29 तारीख आहे, जर उद्या चालू झाला हप्ता तर बघू आपण. पण आज तरी 28 तारखेला माझ्याकडे कुठलीही अपडेट नाही. मी हे तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, बरोबर ना? हे मी अगोदरही सांगितलंय तुम्हाला. तर मी काय बोलत होते, आजचा जो विषय आहे आपला तो विषय आहे की साडी मिळणार आहे का आणि ती साडी कोणाला मिळणार आहे. जय महाराष्ट्र. तर ती साडी कोणाला मिळणार आहे आज? तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई आम्हाला सर्वांना, म्हणजे जेवढ्या लाडक्या बहिणी या योजनेच्या पात्र आहेत, लाडकी बहीण योजनेच्या, त्यांना ही साडी मिळणार आहे का, असं जय महाराष्ट्र असा प्रश्न होता मला. तर सगळ्यात अगोदर जो प्रश्न, जो तुमचा प्रश्न होता त्याचं उत्तर देते की सर्वच लाडक्या बहिणींना साडी मिळणार नाही, मिळणार नाही. कोणाला मिळणार आहे मी ती सांगणार आहे तुम्हाला. मी एकदम मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी एकदम मस्त आहे, चाललंय आपलं.
तुम्ही मला प्रश्न विचारता आणि त्याच्यानंतर मग माझं काय काम असतं, तुम्ही मला जेव्हा विचारता तेव्हा त्याची सर्व सविस्तर माहिती घेणं आणि त्याच्यानंतर ती माहिती तुम्हाला सांगणं, ती खरी आहे का खोटी आहे ही माहिती तुम्हाला सांगणं, बरोबर ना? तर सगळ्यात अगोदर तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत कोणालाही साडी मिळणार नाही. जो प्रश्न तुमचा मला होता की सर्व लाडक्या बहिणींना म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत साडी मिळणार आहे का, तर सगळ्यात अगोदर तुमच्या प्रश्नाचं साडी मिळणार आहे, बहिणींनाच मिळणार आहे, पण कोणाला मिळणार आहे मी ते सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर जर तुमचा प्रश्न होता की ताई आम्हाला म्हणजे लाडकी बहीण योजनेचे आम्ही पात्र आहोत तर आम्हाला साडी मिळणार का, तर अजिबात नाही. ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना, त्याच्या अंतर्गत कुठल्याही लाडक्या बहिणीला साडी मिळणार नाही. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर तुम्हाला दिलेलं आहे, बरोबर? कुठलाही गैरसमज नाही, काहीच नाही. बाकी पुढचं जे आहे की साडी कोणाला मिळणार, तर साडी मिळणार आहे, मी मगाशी सांगितलं की साडी मिळणार आहे. तर ती साडी कोणाला मिळणार आहे, तर जेवढे कुटुंब आपले आहेत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत किंवा जे कुटुंब आहेत जे अंत्योदय योजनेच्या अंतर्गत राशन कार्डवर राशन घेत असतील, मग त्यांचं पिवळं राशन कार्ड असू द्या किंवा मग Kesari ration card असू द्या, त्यांचं पिवळं राशन कार्ड असो किंवा Kesari ration card असो, दोन्हीपैकी कुठलंही राशन कार्ड असेल तर तुम्हाला अंत्योदय योजनेच्या अंतर्गत साडी मिळणार आहे. आता एका कुटुंबामध्ये एक राशन कार्ड आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बरोबर? एका कुटुंबात एक राशन कार्ड आहे. आता त्या राशन कार्डमध्ये कितीही नावं असू द्या, म्हणजे तुमचं एक कुटुंब आहे त्याच्यामध्ये 10 नावं असू द्या, 5 नावं असू द्या, 2 नावं असू द्या किंवा 4 नावं असू द्या महिलांचे, बरोबर? आता एका कुटुंबामध्ये समजा 2 महिला आहेत, बरोबर, आणि दोन्ही महिलांची जरी नावं त्या राशन कार्डमध्ये असतील तर त्या दोन्ही महिलांना मिळणार आहे का साडी? तर नाही, अजिबात नाही. त्यातली एकाच महिलेला, म्हणजे समजा आता एक सासू आहे, एक सून आहे, बरोबर, आणि दोघींचं नाव राशन कार्डमध्ये आहे. आपण पुरुषासंदर्भात इथं बोलत नाही, सर्वांचेच नाव राशन कार्डमध्ये असतात, आपण फक्त साडी कोणाला मिळणार आहे ते जाणून घेणार आहोत. तर समजा 2 महिला आहेत कुटुंबामध्ये, एक सून आहे, एक सासू आहे, बरोबर, किंवा एक मुलगी आहे आणि एक आई आहे, जरी असं जरी असेल तरी सुद्धा एकाच व्यक्तीला साडी मिळणार आहे, बरोबर? म्हणजे त्या घरातल्या एकाच महिलेला साडी मिळणार आहे. ज्याच्या राशन कार्डमध्ये जरी 2 महिलांचं नाव असेल तरी सुद्धा एकाच महिलेला साडी मिळणार आहे. आलं लक्षात? हा विषय क्लिअर झाला असेल तर जरा मला ओके करा, कारण काय होतं ना, ह्याच्यावर परत तुमचे मला प्रश्न येतील, म्हणून मी अगोदरच तो विषय क्लिअर करून देते. ताई कशाला खोटं बोलत आहात? जा बाबा, जे कोणी असतील त्यांनी राशन दुकानात जाऊन चौकशी करणे, मग मला बोलणे. किंवा अजून एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे, त्याच्यानंतर माझे जे व्हिडिओ आहेत ना ते पाहणे, माझे जे डिस्क्रिप्शन आहे ना ते वाचणे आणि मग मला बोलणे. इथं बसायच्या अगोदर राशन कार्ड विभागाला कॉल केलाय आणि त्याच्यानंतर इथं बसले लाईव्ह घ्यायला. मी अशी कुठलीच माहिती सांगत नाही. माझ्या चॅनलवरती येऊन गैरसमज कोणीही पसरवायचे नाहीत, म्हणून म्हणलं जेव्हा चॅनलवर येता ना तेव्हा अगोदर चॅनल बघून येत जा, डिस्क्रिप्शन बघत जा आणि मग येत जा.
तर जे कोणी काही कमेंट करत असतील चुकीचे त्यांना करू द्या, आपण त्यांच्याकडे लक्ष नको द्यायला. मुद्दा काय होता तर राशन दुकानामध्ये जाऊन चौकशी करायची आहे जिथून तुम्ही राशन घेत आहात, मग ते पिवळं राशन कार्ड असो किंवा Kesari ration card असो. एक लक्षात ठेवा, जर राशन घेत असाल अंत्योदय योजनेच्या अंतर्गत तरच साडी मिळणार आहे आणि मिळणारच आहे. आता तुम्हाला कोण साडी देत नसेल तर मला चॅनलवर कमेंट करून सांगा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मागच्या वर्षी पण ह्या साड्यांचं वाटप झालेलं आहे, कोणाला मिळाली कोणाला नाही मला माहित नाही, तुम्ही मला कमेंट करून सांगा. दुसरा मुद्दा, आता सुद्धा मागच्या 1-1.5 महिन्यामध्ये साड्या मिळालेल्या आहेत. आता कसं होतं ना, प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक विभागावाईज, आता समजा मी आहे तर माझा विभाग जिथं आहे तिथं त्या राशन दुकानाकडून, म्हणजे माझं राशन कार्ड ज्या दुकानामध्ये असेल ना जिथून मी राशन घेते, मी घेत नाही राशन, पण एक तुम्हाला माझं एक्झाम्पल देऊन सांगते. समजा मी आहे आणि मी कुठल्या तरी एखाद्या दुकानातनं राशन घेते, जे दुकान मला दिलेलं आहे सरकारकडून माझ्या विभागात, तर त्याच दुकानातून मला साडी मिळणार आहे. आता तुम्ही ज्या दुकानातनं राशन घेत आहात ना तर त्याच दुकानामध्ये जाऊन विचारा की आमच्या साड्या आलेल्या आहेत का. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये, बऱ्याच शहरामध्ये, बऱ्याच विभागामध्ये त्या साड्यांचं वाटप ऑलरेडी झालेलं आहे. तुम्हाला मिळाली नसेल तर राशन दुकानात जा आणि चौकशी करा की तुम्हाला साडी का मिळालेली नाही. आलं लक्षात? माझ्या माहितीमध्ये असं सुद्धा आलेलं आहे की साड्या तर वाटप झालं, म्हणजे राशन कार्ड विभागाला साडी गेली, विभाग म्हणजे जिथून तुम्ही राशन कार्ड सॉरी तुम्ही जिथून राशन घेता ना त्या दुकानात साड्या गेलेल्या आहेत तुमच्या नावच्या, बरोबर, पण तरी सुद्धा तुम्हाला त्या साड्या देण्यात आलेल्या नाहीत, ही सुद्धा माहिती माझ्याकडे आलेली आहे. आता हे बघा कसं होतं ना, जर मला कमेंट आल्या तर मी ह्या मुद्द्यावर नक्कीच बोलू शकते, पण माझ्याकडे ह्या कमेंट आल्या नव्हत्या. मी थोडंसं कॉल करून जे लोक राशन घेतात ना मी त्यांना फोन केले अगोदर, त्यांना फोन केले, त्यांना विचारलं. त्याच्यानंतर मी माझ्या घरामध्ये माझ्या कुटुंबात जे लोक म्हणजे राशन घेत आहेत ना माझ्या फॅमिलीमध्ये, त्यांनाही मी फोन करून विचारलं की तुम्हाला साड्या मिळालेल्या आहेत का, तर त्यांनी सांगितलं मला जे सांगायचं ते. म्हणून मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे अशी सुद्धा बातमी आहे की बऱ्याच दुकानामधून साड्या, म्हणजे कसं होतं ना ते आपण एक म्हणतो ना की तोंड बघून दिलं जाते कुठली पण वस्तू नाही का, तसं तर तसं चालू आहे, तोंड बघून त्या साड्या देण्याचं काम चालू आहे. तर कसं होतं, बऱ्याच महिलांना बऱ्याच नागरिकांना समजतच नाहीये की सरकार आपल्याला काय देतंय आणि आपल्याला त्याचा कसा लाभ घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळं आपण मागे राहतो आणि आपल्याला मिळतच नाही. पण काय होतं ना, आता ह्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे की साड्या मिळतायत. आता कोणाला मिळतायत तर जे लोक राशन घेत आहेत राशन कार्डच्या आधारावर, पिवळ्या किंवा Kesari ration कार्डच्या आधारावर, तर त्यांना ह्या साड्या मिळालेल्या आहेत. ज्यांना माहिती आहे त्यांना मिळाल्यात, पण ज्यांना माहिती नाही त्यांना ह्या साड्या मिळालेल्याच नाहीयेत. आणि पण तुमच्या विभागाला ह्या साड्या देण्यात आलेल्या आहेत. आता तुमच्या विभागाला साड्या सरकारकडून वाटप झाल्या की नाही झाल्या ते एकदा चेक करा, त्यांना प्रश्न तुम्ही विचारू शकता. ती साडी जी काही असेल ना, बघा मी काय म्हणते, साडी किती रुपयाची आहे तो महत्वाचा मुद्दा नाही, साडी किती रुपयाची आहे तो महत्वाचा मुद्दा नाही, तुमच्यासाठी सरकारने ती साडी दिलेली आहे ना, मग ती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ते तुम्ही वापरा न वापरा हा तुमचा सविस्तर मुद्दा असेल, त्यातही मला काही बोलायचं नाही. पण तुमच्या हक्काची वस्तू, तुमच्या हक्काचं राशन, तुमच्या हक्काचं जे काही सरकार तुम्हाला देतंय ते तुमच्यापर्यंत पोहोचणं हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि मी ह्याच्यावर सध्या बोलत आहे. आणि म्हणजे जे कोणी काळा बाजार करत असतील ना, त्यांचा काळा बाजार आपण बाहेर काढायलाच बसलेलो आहोत इथं सध्या. त्याच्यासाठीच आपलं काम चालू आहे. मग आपल्याला कोण वाईट म्हणलं तर चालेल, आपल्याला फरक पडत नाही. जेव्हा मी काम चालू केलं ना योजनांवर, हे काम चालू करण्याचा उद्देश योजनांवर एकच होता. बऱ्याच लोकांच्या कमेंट यायला लागल्या, बरेच लोक मला प्रश्न विचारायला लागले की ताई तुमचं काम एवढं चांगलं आहे, म्हणजे माझ्या स्थानिक लेवलला, मग आम्हाला ही वस्तू मिळत नाही, आम्हाला ती वस्तू मिळत नाही, आम्ही आता काय करायचं. त्याच्यानंतर मी योजनांवर काम करायला सुरुवात केली आणि मी वेगळ्या वेगळ्या विभागाकडनं त्याची माहिती घेत असते की कुणाला काय दिलंय, कुणाला काय दिलंय, मग ते कोणापर्यंत का पोहोचत नाही, हे सगळं. आता ऍक्च्युली वरून तरी तुमच्यापर्यंत सगळ्या वस्तू येतात, पण काय होतं मधून तुमच्यापर्यंत ती वस्तू पोहोचतच नाही मधल्या विभागाकडून. तर आता कसं होतं ना, मला ह्याची माहिती घ्यावी लागते. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता ह्या साड्या मिळत आहेत, पण आता तुम्हाला माहितीच नाही समजा की साडी मिळतेय, तर तुम्ही मला काय सांगणार, काहीच नाही सांगू शकत, बरोबर ना. आता मला तुम्ही कमेंट केल्या, मग मी म्हणलं आता साड्या तर मिळत आहेत, पण मला पण एक्झॅक्टली जास्त त्याची माहिती नव्हती अगोदर. पण मी काय केलं, पहिलं मी सगळा म्हणजे जेवढा रेशन कार्ड विभाग आहे तिथं कॉल केला, त्यांच्याकडनं माहिती घेतली. त्याच्यानंतर जे लोक राशन घेत आहेत त्यांना फोन केले, त्यांच्याकडनं माहिती घेतली. म्हणजे माझं असं काम आहे, मी माहिती घेतल्याशिवाय कुठलीच माहिती सांगत नाही. आज मी या ठिकाणी बसून तुम्हाला माहिती सांगते ना, तर ही सगळी खरी माहिती सांगितलेली आहे, ह्याच्यामध्ये कुठलीच चुकीची माहिती नाही. नंदुरबार जिल्हे. तर जय महाराष्ट्र, सगळ्यांना जय महाराष्ट्र. तर मी जी माहिती सांगत आहे ना, ही माहिती एकदम खरी आहे. आता तुम्ही एकदा जर राशन घेत असाल अंत्योदय योजनेच्या अंतर्गत रेशन कार्ड विभाग, आलं लक्षात, राशन दुकानामधून, तर त्या ठिकाणी जाऊन चौकशी करायची आहे. जर तुम्ही राशन घेतला असेल तर तरी सुद्धा म्हणजे जाताना राशन कार्ड घेऊन जा. तुमचं राशन कार्ड पिवळं केशरी दोन्हीपैकी कुठलंही राशन कार्ड, दोन्हीपैकी कुठलंही राशन कार्ड, कमेंट आली काहीतरी ती वाचत होते, कमेंट येत असतात ना व्हॉट्सअपला. तर तुमचं कुठलंही राशन कार्ड असेल पिवळं किंवा केशरी, तरी तुम्ही त्या ठिकाणी राशन कार्ड घेऊन जा जिथून राशन घेताय तिथं, आणि चौकशी करा आणि त्यांना विचारा. आलं का लक्षात की आम्हाला साड्या मिळालेल्या आहेत सरकारकडून, हे तुम्हाला राज्य सरकार देत आहे, आपलं महाराष्ट्र सरकार देत आहे. आलं का लक्षात? ह्याच्यामध्ये काही प्रश्न असतील तुमचे तर मला विचारू शकता. बाकी मला जे माहिती होतं तेवढं सगळं तुम्हाला सांगितलंय. ताई राशन, ताई राशन मी आता परत एकदा सांगते, जे परत एकदा सांगते ऐकून घ्या. तुम्ही जर राशन कार्डच्या अंतर्गत म्हणजे पिवळ्या किंवा Kesari ration कार्डच्या अंतर्गत जर राशन घेत असाल राशन दुकानामधून तुमच्या विभागातल्या, तर तुमची साडी त्यांच्याचकडे दिलेली आहे.
मी संजय गांधी निराधार योजनेवर गजानन पाटील दादा, तुम्ही जे कोणी असाल मला माहिती नाही, तुमची आयडी चुकीची आहे का बरोबर आहे मला खरंच माहित नाही, मी त्या फंद्यात पडत नाही. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, तुमच्या सविस्तर मुद्द्यावर मी काल परवा दिवशी मला वाटतं एक व्हिडिओ शेअर केला, मी लाईव्ह घेतली, त्यात सांगितलंय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत नसेल तर काय करायचं आहे आणि कुठे करायचं आहे आणि लवकरात लवकर करायचं आहे. आता ह्याच्यानंतर परत परत मला संजय गांधी निराधार योजनेवर खरंच विचारू नका, सविस्तर माहिती त्या व्हिडिओवर दिली आहे आणि तुम्ही जेव्हा मला कमेंट करत होतात ना म्हणूनच ती माहिती सविस्तर घेतली त्या विभागाकडनं आणि मग तुमच्यासाठी ती माहिती दिली आहे. खूप महत्वाची माहिती आहे, जाऊन 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ पहा माझा, सगळी सविस्तर माहिती दिली आहे मी तिथं आणि ती खरी माहिती आहे, तिथं फॉर्म पण दिलाय आणि ती प्रोसेस करा तर तुम्हाला पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पैसे येणार नाहीत, हे सरकारने सांगितलेलं आहे आणि सरकारचीच माहिती तुम्हाला दिलेली आहे मी. ताई फेब्रुवारी मार्चचा, एकच मिनिट, मी आता काय बोलत होते तुम्हाला ह्याच्यामध्ये antyodaya Yojana साडीबद्दल मी बोलत होते. त्यांची कमेंट होती की म्हणजे साड्या दिल्या नाही, तर मी तुम्हाला तेच सांगते, तुम्हाला साडी नसेल ना दिली, जर तुम्ही योजनेच्या अंतर्गत आहात तर एकदा जाऊन तिथं त्या राशन कार्ड विभागाला चौकशी करा, जाताना राशन कार्ड घेऊन जावा, पिवळं किंवा केशरी. तुम्ही जर राशन घेत असाल तरच बरं का, राशन घेत नसाल तर तुम्हाला साडी मिळणार नाही, कारण ज्यांचे राशन कार्ड चालू आहेत त्यांच्यासाठीच ती साडी आहे आणि जे राशन घेत आहेत अंत्योदय योजनेच्या अंतर्गत त्यांच्याचसाठी साडी आहे, एवढं लक्षात घ्या. विनाकारण माझ्याकडे पिवळं, माझ्याकडे केशरी, माझ्याकडे पांढरं राशन कार्ड आहे, मग चालले मी राशन दुकानात साडी आणायला, असं अजिबात करू नका, तुम्हाला साडी तसं मिळणार नाही. फक्त जे लोक राशन घेत आहेत अंत्योदय योजनेच्या अंतर्गत पिवळ्या किंवा Kesari ration कार्डच्या अंतर्गत त्यांनी जाऊन सविस्तर चौकशी करा, तिथं तुम्हाला काय सांगितलं जात आहे मलाही कमेंट करून सांगा. अजून एक, ज्याही लाडक्या बहिणी आता इथं जॉईन आहेत त्यांनी मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. जेव्हा आपला आता जो हे एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात होईल ना तेव्हा मी व्हॉट्सअप ग्रुप ओपन करणार आहे, तेव्हा मग तुम्ही तिथे मला प्रश्न विचारू शकता, मग मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देते. कारण आता सध्या तरी ग्रुप बंद आहे, पण मी चालू करणार आहे 1-2 दिवसामध्ये, उद्या किंवा मी आज थोडंसं एक पोस्ट करून त्या ठिकाणी ग्रुप चालू करणार आहे, तेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या अंतर्गत. आलं का लक्षात? तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. आता घेऊ कमेंट. फेब्रुवारी मार्चचा हप्ता नाही आधार, ह्याच्यावर मी एक लाईव्ह घेणार आहे बरं का. आधार सीडिंग मी सांगितलं होतं, ज्यांनाही फेब्रुवारी मार्चचा हप्ता आला नाही ना त्यांनी जाऊन एकदा बाल विकास अधिकारी कार्यालय जे आहे आपलं तुमच्या जिल्ह्यातलं तिथं तक्रार द्या म्हणून. तक्रार दिली असेल तर पहा तुम्ही काय झालं काय नाही, नसेल दिली तर तक्रार करा, किंवा मग थांबा एप्रिलच्या हप्त्यामध्ये बघू. मी ह्याच्यावर सविस्तर एक व्हिडिओ शेअर केला होता. आता त्या कुठल्या कुठल्या लाडक्या बहिणींना कुठला म्हणताय फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. आता सरकारने जर ह्याच्यावर सविस्तर चौकशी केली तर त्यांना समजेल की तुम्ही जर पात्र आहात आणि तुम्हाला जर हप्ता मिळाला नाही तर आपण थोडं पाहू, थोडं वाट बघा, एप्रिलमध्ये वाट बघू आपण, थोडंसं थांबा, एप्रिलचा हप्ता येऊ द्या एकदा. एप्रिलचा हप्ता सुरुवात झाली ना की ह्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं होतं की 1 मिनिटाच्या आत व्हिडिओ बनवा आणि मला सांगा. जर तुम्ही बघा मी काय सांगतेय, मी तुम्हाला एक सगळ्यात महत्वाची माहिती सांगणार आहे आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. आता तुम्ही जर पात्र आहात योजनेच्या असं तुम्हाला वाटतंय बरं का, आता तुम्ही महाराष्ट्रामधून कुठल्या कानाकोपऱ्यामधून कुठून कुठून मला जॉईन आहात आता, बरोबर. आता मी तुमच्यापर्यंत येऊ शकणार आहे का माझा मोबाईल घेऊन, या तुमचा व्हिडिओ मी करते आणि मी शेअर करते? नाही करू शकत, असं नाहीच होऊ शकत ना. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकणार आहे का? नाही, म्हणजे मी पर्सनली नाही पोहोचू शकत. मग म्हणून त्याच्यासाठी मी काय केलंय, चॅनलच्या द्वारे तुमच्याशी मी कनेक्ट आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला दुसरं एक ऑप्शन दिलं, मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा दिली. आता ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन अजून काय करू सांगा बरं? दे रे हरी पलंगावरी असं होत नसतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळं मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप पण दिला. आता व्हॉट्सअप ग्रुप मी ओपन करते 1-2 दिवसात. तुम्ही मला सांगा की ताई व्हॉट्सअप ग्रुप ओपन करा, किंवा तुम्ही मला पर्सनलला व्हिडिओ पाठवा व्हॉट्सअपला. 1 मिनिटाच्या आत तुम्ही फॉर्म कधी भरलाय, तुम्ही योजनेच्या पात्र आहात, तुम्हाला इथून हप्ते मिळालेले नाहीत, असे व्हिडिओ मला शेअर करा. मी माझ्या चॅनलवरती ते शेअर करते, मी ट्विटरला शेअर करते तुमचे व्हिडिओ. आता ह्याच्या पलीकडे मी अजून काही करू शकत नाही बरं का. जे मी करते ना हेच खूप मोठं आहे, हे कोणी करत नाही जे मी करते. आलं ना लक्षात? म्हणून मी म्हणलं दे रे हरी पलंगावरी होत नसतं, आपण थोडे एफर्ट्स घ्यावे लागतात, सगळं बसून मिळतच नाही. बघा तुम्ही मला विचारलं साडी मिळते का, आता मी जर म्हणले असते आता मला कोण सांगेल साडी मिळते का मिळते का, मी असाच विचार करत बसले असते तर मला कळलं असतं का की साडी कोणाला मिळणार, त्यासाठी काय करायचंय, कोणाला साड्या मिळत आहेत कोणाला नाही मिळत आहेत, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत साड्या मिळत आहेत का, मला कळलं असतं का नाही. त्यासाठी मला 100 लोकांना कॉल करावं लागलं, त्याच्यासाठी मला ना अख्खा एक दिवस घालवावा लागला, त्याच्यानंतर मला माहिती सगळी मिळाली आणि आज तुम्हाला माहिती देते मी. विचार करा बरं, ही प्रोसेस असते. मग तुम्हाला मी सांगितलं 1 मिनिटाच्या आत व्हिडिओ बनवा, मला शेअर करा, बाकी पुढची प्रोसेस सगळी मी करते, तुम्ही कशाला काळजी करताय. पण योजनेच्या पात्र असाल तरच करा, जर पात्र नसाल तर करू नका. मग तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, किंवा मी सांगतेय अजून तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या कुठलाही, त्याचे सुद्धा मला व्हिडिओ शेअर करा 1 मिनिटाच्या आत. महिलांसाठी सांगते, फक्त महिलांसाठी, बाकी कोणासाठी नाही. महिला मुली कोणी असतील ज्यांना माझी मदत हवी आहे, 1 मिनिटाच्या आत मला व्हिडिओ शेअर करा. मी आपल्या चॅनलवरती शेअर करते, आपल्या ट्विटरला शेअर करते. तुम्हाला कोणी मदत करत नसेल त्याची सरकार दखल घेईल ना, बरोबर. असं काय करता, आपण पण थोडे एफर्ट्स घ्यावे लागतात ना, सगळं मीच करत बसले तर कसं होईल ना. आता तुम्हाला लाभ का नाही मिळाला मार्च एप्रिल काय अगोदर आपल्या जुलैपासून, हे मला माहित नाही. तुमचं फॉर्म भरण्यामध्ये कुठं चुकी झाली हेही मला माहित नाही. आलं का लक्षात? तर मला असं वाटतं ही माहिती आता पुरेशी आहे. आता ह्या मुद्द्यावर जास्त नको बोलायला, ना तर काय होईल, सांगितली माहिती वेगळी आणि व्हायचा व्हिडिओ वेगळाच. त्याच्यामुळे मी सांगितलं की जी साडी मिळणार आहे त्याची सविस्तर माहिती सांगितली आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून हा शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत मिळेल. आणि मला अजून एक ह्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा जो सांगायचा आहे, ज्या महिलांना साडी मिळत नसेल, ज्या अंत्योदय योजनेच्या अंतर्गत राशन घेत आहेत पिवळ्या किंवा Kesari ration कार्डवर, पण समजा जर तुम्हाला साडी मिळत नसेल तर प्लीज आपल्या चॅनलवरती कमेंट करा किंवा मग 1 मिनिटाच्या आत मला व्हिडिओ करा किंवा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. 1-2 दिवसात ग्रुप मी ओपन करते, तुम्ही मला मग कमेंट करू शकता किंवा पर्सनललाही मला कमेंट करू शकता. मला शक्य असेल तेवढ्या कमेंटला मी उत्तर देतच असते, नसेल तर मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देते. ताई मला बचत गट विषयी माहिती सांगा. ओके, आत्ता नको सांगायला इथं, ते घेते बचत गटाचा एक विषय ना, आपण एका दिवशी बचत गटाचा एक पूर्ण विषय घेऊया, ठीक आहे. आणि मग आपण सांगूया त्याच्यामध्ये सगळी माहिती, कारण काय होतं ना, योजना वेगळी, माहिती वेगळी, मग ते लोक व्हिडिओ पाहत नाहीत, मग त्यांना असं वाटतं की हे काय वेगळंच चाललंय. त्यामुळं ना आपण बचत गट हा विषय वेगळाच घेऊया. आणि बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ताई आम्ही फॉर्म एप्रिलमध्ये भरला, एकही रुपया आला नाही, असं झालं तसं झालं, त्याच्यावर ऑलरेडी माहिती दिली आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही अजून कुठं कुठं चुका केल्या असतील त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येत नसतील, तो एक विषय आपण घेऊया, लवकरच घेऊया आपण तो एक विषय. मला असं वाटतं आपण उद्या झालं माझ्यानं शक्य तर मी उद्या तो विषय घेते. बचत गटाला मला एक 2-3 दिवस वेळ द्या, कारण बघा परवा तर आहे अक्षय तृतीया, बरोबर, त्यामुळं आता तुम्हालाही पूजा पाठ असणार, मला सकाळपासून पूजा पाठ वगैरे असणार आहे, त्यामुळं बचत गटाची जी काही सविस्तर माहिती आहे ते घेणं शक्य नाही होणार. मला 1-2 दिवस वेळ द्या, बचत गटाची माहिती सविस्तर घेते आणि तुम्हाला सविस्तर टोटल बचत गटाची माहिती सांगते त्याच्यामध्ये. हो हो, नक्की नक्की. ज्यांनाही बचत गटाची माहिती पाहिजे त्यांच्यापर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. वाटलंच तर मी एक शॉर्ट व्हिडिओ पण शेअर करते थोड्या वेळाच्या नंतर. म्हणजे माझा उद्देश एकच आहे, तुमचा जो काही मुद्दा असेल ना तर त्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आता जी माहिती तुम्हाला पाहिजे ही मला माहिती नव्हती, आता तुम्ही मला सांगितली, तर हे दोन मुद्दे आपण घेणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. एक म्हणजे बचत गट, दुसरं म्हणजे तुम्ही फॉर्म भरलाय, हप्ता एकही रुपया मिळालेला नाही, तर त्याच्यावर आपण एक लाईव्ह घेऊ होता, तिथं तुमच्या काय काय चुका झाल्या असतील तेही तुमच्या लक्षात येईल, आणि चुका नसतील झाल्या तर पुढे काय करायचं ते अगोदरही सांगितलंय, ते पण सांगते. आता बघू बाकीचं तर मी तुमच्या माहितीनुसार मी सगळं सांगितलेलंच आहे. सरकारपर्यंत आपली बातमी ऑलरेडी गेलेली आहे, सगळी बातमी गेलेली आहे, कुठल्या महिलांना हप्ता मिळालाय, कुणाला नाही मिळालाय, कोणाचे फॉर्म रिजेक्ट, सगळं सगळं मी सांगितलंय सरकारपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून. तर ती बातमी सरकारपर्यंत ऑलरेडी गेली. आपण थोडंसं वाट पाहू एप्रिलच्या हप्त्याला, कोणाकोणाला हप्ते येत आहेत ते पाहू, आणि किती येत आहेत ना, 1 2 3 का फक्त एकच येतो एप्रिलचा, तो पण पाहणार आहोत, ज्यांना हप्ते मिळाले नसतील मागचे ते. ताई प्लीज सांगा ना की पैसे कधी येणार आता? ओ सांगितलंय मी ते ऑलरेडी. 30 तारीख त्यांनी, हे बघा आदिती ताई तटकरेंनी आपल्याला योजनेच्या अंतर्गत 30 तारीख दिलेली आहे.
आलं लक्षात? बाकी ह्याच्यावर अजून सविस्तर म्हणजे त्यांच्याकडून काहीच माहिती आली नाही, पण त्यांनी 30 तारखेच्या आत हप्ता येईल एवढं सांगितलंय. आता मग ते उद्याही चालू करतील किंवा मग 30 तारखेला चालू करतील किंवा 1-2 दिवस जरी उशीर झाला ना, मी काय म्हणतेय की 1-2 दिवस जरी उशीर झाला तरी काय फरक पडणार आहे? हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे 1-2-3 दिवसामध्ये. कशाला काळजी करता? सगळ्यांना हप्ता मिळणार आहे. तुम्ही एवढी काळजी करता, मला एक प्रश्न पडलाय, मी तर फॉर्म भरलाच नाहीये, मला तर कुठूनच मिळणार नाही 1,500 रुपये. सांगा बरं, मी कुणाला विचारायचं, मी काय करायचं? मी तर फॉर्म भरलाच नाहीये. कुठली योजना म्हणताय त्या? मला समजलं नाही, कुठली योजना आहे ही? राशन नाही, मागच्या महिन्यामध्ये आलं होतं ना राशन, आता ह्या महिन्यामध्ये आलं नाहीये का? फार प्रॉब्लेम आहे अहो, फार, म्हणजे काय बोलूच नाही शकत आपण. कसं होतंय ना, आता मी तरी कुठं कुठं पोहोचणार ना, हाही माझा मुद्दा आहे. म्हणूनच मी तुम्हाला बोलतीये, कुठलाही तुमचा प्रॉब्लेम असू द्या, एका मिनिटाच्या आत मला व्हिडिओ शेअर करा. मी खरंच ते आपल्या चॅनलवरती पण आणि ट्विटरला पण शेअर करते. फक्त एक मात्र लक्षात ठेवा, तुम्ही त्या अंत्योदय योजनेच्या पात्र पाहिजे, म्हणजे तुमचं राशन कार्ड चालू पाहिजे, एक मुद्दा. तुम्ही राशन घेतलं पाहिजे तिथून, दुसरा मुद्दा. राशन कार्ड जर ऑनलाईन नसेल, ते राशन कार्ड बंद होतं, मग तिथे तुम्हाला राशन मिळत नाही. म्हणून सांगते, तुमच्या विभागातलं जे राशन कार्ड, जिथून राशन तुम्हाला मिळतं ना, तिथं जा एकदा आणि चौकशी करा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय प्रॉब्लेम आहे ते. एकदा चौकशी केलात ना की सगळी माहिती मिळते. आणि मग आपण आहे ना, Sukanya, okay okay okay, Sukanya, Sukanya योजनेची माहिती सांगितली मी ऑलरेडी. अजिबात नाही, अजिबात नाही, असं काहीही गैरसमज करू नका. हे बघा कसं होतं ना, बचत गट हा वेगळा विषय आहे, आला का लक्षात? बचत गट हा वेगळा विषय आहे. तुम्ही बचत गटाच्या अंतर्गत ही व्यवसाय करू शकता, त्याला पण सरकारकडून भरपूर मदत मिळते, तो विषय वेगळा आहे. आणि मुख्यमंत्री ladaki bahin yojana हा विषय टोटली वेगळा आहे. हे दोन्ही विषय अजिबात एक करू नका, कोणाचंही ऐकू नका. ह्याच्यामध्ये तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत व्यवसाय सुरू करू शकता. एकत्र तुम्ही 10 महिला येऊ शकता, 5 महिला येऊ शकता, 2 येऊ शकता किंवा एकट्याही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही करू शकता. हा गैरसमज आहे. आणि कसं होतं ना, अर्धवट माहिती असते लोकांना आणि अर्धवट माहितीवर बोलत असतात. बस, हे माझ्या खूप चांगलं माहितीमध्ये आहे. एकतर सविस्तर माहिती नसते आणि अर्धवट माहितीवर बोलत असतात. जसं मग अशी आपल्याला एक कमेंट आली होती बघा, व्यवसाय विषयी पण बोलायचं आहे. ओके, चालतंय. तुम्ही एकदा सविस्तर तुमच्या ग्रुपशी चर्चा करा आणि मग मला तुम्ही तसं बोला मग, किंवा मी तुम्हाला बोलले होते आपण असं करूया, एक काम करू आपण आहे ना, तुमच्या ज्या महिला आहेत ज्या तुमच्याबरोबर व्यवसाय करणार आहेत, आपण त्यांची एक झूम मीटिंग घेऊया आणि त्याच्यामध्ये मग आपण सगळ्यांचीच चर्चा करू आणि आपल्याला काय करता येतं ते बघू. त्यानंतर मी महापालिकेशी जे प्रशिक्षण देतात ना ह्या व्यवसायासाठी, मग त्यांच्याशी मी चर्चा करून मग तुम्हाला सांगते कसं आहे. तुम्ही ठरवा तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा आहे. तुम्ही कोणाच्याही म्हणजे समजा मी म्हणतेय की हा व्यवसाय करा, तर अजिबात तसं नका करू. आपण काय करू शकतो तो मुद्दा महत्वाचा आहे. जर आपण एखादा व्यवसाय घेतोय तर तो आपण करू शकतो का, त्याला किती भांडवल लागेल, मग तो कसं करणार, हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे आणि तुमची इच्छा असेल तरच तो तुम्ही व्यवसाय करा. मला स्पष्ट असं सांगायचं आहे, कारण काय होतं ना, कुणाच्या तर म्हणण्यावरून आपण व्यवसाय केला आणि तो जर व्यवसाय नाही चालला तर तुम्ही त्या व्यक्तीला दोष देता. त्यामुळे मी सांगते, तुम्ही पहिले ठरवा तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा आहे. वाटलंच तर आपण त्याच्यावर एक झूम मीटिंग घेऊया तुमच्या ग्रुपची आणि मग बोलूया, किंवा मग कॉन्फरन्स कॉल करूया आणि त्याच्यातनं ठरवूया की तुम्हाला काय करायचं, कसं जमेल तसं करू, बघूया काय करता येतंय ते. सांगितलं ना एप्रिलच्या हप्त्याचं 30 तारीख सांगितलेलं आहे, बघू 30 तारखेला येतील. सुकन्या योजनेची ऑलरेडी माहिती सांगितली ताई मी चॅनलवरती, पण तुम्ही म्हणताय तर त्याची पण माहिती घेते, थोडासा वेळ द्या त्याला पण. ऑलरेडी दिली मी ती माहिती, पण परत एकदा सांगते तुम्हाला. तुमचं असं म्हणणं आहे तर आता बघू ना, परत जर नवीन GR वगैरे आलाय ना तर त्याचं मी सगळी माहिती घेते आणि तुम्हाला सांगते. आलं लक्षात? झाले तुमचे प्रश्न का आहेत काही अजून? आपण ह्याच्यावर आपलं असं ठरलं होतं की एक सविस्तर लाईव्ह घ्यायची आपल्याला, जनरल कुठल्याही योजनेची नाही. त्यामध्ये तुम्ही मग असे कुठलेही प्रश्न मला विचारू शकता, म्हणजे तो व्हिडिओ मोठा जरी झाला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. आता आजचा विषय जो होता ना तो ऍक्च्युली वेगळा होता, तर तो हा व्हिडिओ मोठा झाला तर ते सगळ्यांनी पाहायला पाहिजे, बरोबर ना? सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो आहे. तर मला असं वाटतं आता थांबूया का लाईव्ह, 12:30 झालेले आहेत. मी 2 शॉर्ट व्हिडिओ शेअर करते आणि मग बघूया काय करायचं ते पुढचं. बाकी सगळं तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. आता कुणाला साडी मिळत नसेल, तुम्ही राशन घेताय, राशन कार्ड चालू आहे, राशन घेताय तर तुम्हाला साडी तरी तुम्हाला साडी मिळालेली नाही अजून. 1 तारीख, हो आपलं 1 तारखेला ठरलंय. मी कम्युनिटीला पोस्ट केली नाही, मी करते कम्युनिटीला पोस्ट उद्या किंवा परवा करते, म्हणजे ते 1 तारखेचं लक्षात राहील सगळ्यांना, बरोबर ना? 1 तारखेला घेऊ, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, मग बघूया आपल्याला काय करायचं. म्हणजे कसं तो जर ते सगळ्याच नाही का महिला एकत्र आल्या लाईव्हला तर त्यांचे जे काही प्रश्न असतील ना त्याचे उत्तर आपल्याला देता येतील. काहीही प्रश्न असतील तर ती वेगळीच लाईव्ह घेऊया आपण तिथं, म्हणजे सगळ्यांपर्यंत तो मुद्दा पोहोचेल. तर बघा साड्या कुणाला मिळाल्यात कुणाला नाही, तर चौकशी करा राशन दुकानात जाऊन आणि मग मला कमेंट करा, पाहू पुढचं मग काय करायचं ते. कमेंट करा चॅनलवरती आणि ग्रुपची लिंक दिलेली आहे. सर्व महिला ज्यांना ज्यांना ग्रुपमध्ये जॉईन व्हायचंय त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. ज्या महिला ग्रुपमध्ये आहेत त्यांनी आपल्या लिंकला म्हणजे ह्या व्हिडिओच्या लिंकला पण आणि हो हो हो, घेणार आहोत, घेणार आहोत आपण महिला, घेणार आहोत आपण काय घेणार आहोत आपण लाईव्ह 1 तारखेला घेऊया आपण 1 तारखेला. सुट्टी पण आहे ना, कामगार दिन आहे त्या दिवशी, तर सगळ्यांना सुट्टी पण असेल त्या दिवशी, तर आपण लाईव्ह घेऊ त्यावेळेस आणि मग सविस्तर काय तुमचे जे काही विषय असतील, मुद्दे असतील त्याच्यावर बोलूया. मी कम्युनिटीला पोस्ट शेअर करते. बघा, राशन दुकानात जावा, ज्या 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 महिला राशन घेत आहेत आणि एकाच महिलेला साडी मिळणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये एक राशन कार्ड आहे तर एकच साडी मिळणार आहे. त्याच्यामध्ये किती पण नाव असले महिलांचे तरी सुद्धा एक साडी मिळणार आहे. ती तुमच्या हक्काची साडी आहे. का तुम्हाला मिळाली नसेल तर का मिळाली नाही, राशन दुकानात जाऊन चौकशी करा, किंवा त्यांच्याकडे अजून आल्या आहेत का नाही त्या साड्या हे पण विचारा, ते पण महत्वाचं आहे. जर आल्या नसतील तर दिल्या नसतील, पण आल्या असतील तर का नाही दिल्या हे नक्की विचारा आणि मला कमेंट करून सांगा. आपण त्याच्यावर परत लाईव्ह घेऊया. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्याच्या लाईव्हला पण या, खूप महत्वाचा विषय असणार आहे उद्या. आलं का लक्षात? आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर पण करा. ह्याला एकही रुपया लागत नाही, बरोबर ना? चला भेटूया नंतर.